हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार. तर काल आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो, त्यामुळं काल व्हिडिओ आलेला नव्हता. तर आता ना आज थोडासा पाऊस उघडला आहे. दोन चार दिवस एवढा म्हणजे सलग कंटिन्यू पाऊस कसला अजिबातच तो उघडत नव्हता. तर आज थोडासा उघडलेला आहे. असं कडक ऊन वगैरे नाही, पण थोडंसं बरं आहे कालच्यापेक्षा, म्हणजे पाऊस तर एवढा नाही. आणि पावसामुळे काय होतं आहे, पेरूला ना हे पेरू शक्यतो जास्त किडत नाहीत, पण असा कंटिन्यू पाऊस राहून लागून राहिला ना काय होतं, जो पेरू पिकत आलेला आहे ना त्याला मच्छर असं होल करतात, मग त्यातून लगेच आळ्या होतात. ह्या पेरूची साल शक्यतो भरपूर जाड आहे, त्यामुळं आता काय केलं आहे की जे पेरू पिकायला आलेले आहेत ना थोडेसे कच्चे आहेत तोपर्यंतच त्याला ना असे आता कॅरी बॅग आहेत ना त्या बांधून ठेवलेत. म्हणजे काय होतं आहे, तो पेरू किडत नाही. आणि खरंच असं केल्यामुळं ना बघितलं ते किडले नाहीत, कारण त्याला असं कशाला होल करता येत नाही, मच्छर वगैरे असू देत किंवा त्यामुळं मच्छरमुळेच मला वाटतं ते होल झालं की आतमध्ये आळ्या होतात. त्यामुळं ज्याला ज्याला कॅरी बॅग लावली होती ना तो पेरू अजिबात किडलेला नव्हता. त्यामुळं आता जसं पेरू येतील ना तसं जे पिकायला आलेले आहेत तेवढ्यांनाच फक्त कॅरी बॅग लावून ठेवल्या. तर ह्याला पण लावून ठेवलेली होती, त्यामुळं हा पेरू कुठं किडलेला नव्हता. नाही वरूनच ते लक्षात येतं की त्याला वरून होल दिसलं ना आतमध्ये बरोबर त्या आळ्या निघतात. आणि थोडासा कच्चा आहे तोपर्यंतच, म्हणजे एवढा पण कच्चा नाही पण बऱ्यापैकी पिकायला ठेवला की मग तो किडतोय पाऊस, असा कंटिन्यू पाऊस राहिल्यामुळं. आणि आता सकाळची कामं सगळी आवरलेली होती. तर इथं टी व्ही साफ करण्यासाठी ना मी डिस्टिल वॉटर यूज करते. तर टी व्हीची स्क्रीन खरं तर ह्याच पद्धतीने स्वच्छ होते आणि केली जाते, टी व्ही पण आपली खराब होत नाही. जे डिस्टिल वॉटर आपल्याला हार्डवेअर शॉपमध्ये मिळून जातं, आपण इन्व्हर्टरच्या बॅटरीत वगैरे ते टाकतो पाणी बघा, तर ते थोडंफारसं पाणी घेते आणि सॉफ्ट असं कापड घेते आणि लगेचच म्हणजे पुसत पुसतच टी व्ही सुकली पाहिजे तेवढंच पाणी घ्यायचं, जास्त त्याला ओलं करायचं नाही जरी डिस्टिल वॉटर असलं तरी. आणि स्क्रीन छान स्वच्छ होते. तर अशा पद्धतीने त्याला पुसून घेतलं ना मस्त स्वच्छ होते. तर हे पण सारखं सारखं आपल्याला करायचं नाही, ज्यावेळी वाटतं की स्क्रीन खराब झाली असं त्यावेळेस फक्त डिस्टिल वॉटर नाही तर नॉर्मल कापडाने आपण पुसून घेऊ शकतो. आणि पुसत पुसतच बघा ते सुकलेले. तर हे डिस्टिल वॉटर एवढी बॉटल आपल्याला पंचवीस रुपयाला मिळते आणि हे खूप दिवस जाते. तर इन्व्हर्टरमध्ये पण पाणी चेंज करायचं होतं, म्हणजे पाणी टाकायचं होतं, त्यासाठी आणलेलं होतं. नसेल तर घरीसुद्धा डिस्टिल वॉटर आपल्याला तयार करायला येतं. तर ह्या अगोदर मी घरी तयार करून पुसत होते, पण आता आणलेलं होतं तर त्याने मी साफ केले. आणि टी व्ही आता परवा बाकीची हॉलची सफाई केलेली होती, काल बाहेर गेल्यामुळं काही नाही झालं. मग आज आता टी व्ही युनिट राहिलं होतं, इथं सगळ्या ट्रॉफ्याच आहेत आणि हे सगळं मग परत एक एक काढून एक एक पुसायला ह्याला पण वेळ जातोच. तर साफसफाई आता गणपती बाप्पा येत आहेत त्यामुळं हळूहळू थोडंसं क्लिनिंगला सुरुवात केली. आत्तापासून रोज एक एक रूम केली तर म्हटलं तोपर्यंत होऊन जाईल.
तर हे टी व्ही युनिट सगळं मी अशा पद्धतीनं स्वच्छ करून घेतलं आणि कोलींनं काचा त्या आहेत त्या कोलींनंच आणि हे जे छोटीशी झाडं आहेत ते मी मध्ये धुतलेली होती. हे कसं आपण महिन्याची सफाई आपली चालूच असते, पण असं सणवार आलं की मग थोडीशी डीप क्लिनिंग आणि असं रेग्युलर आपण करतोच, पण आज थोडं उद्या थोडं म्हणजे आपण जसं होईल जमल तसं ते स्वच्छता करत असतो. पण सणावाराला कसं आपण तेवढ्या दोन चार दिवसात पूर्ण घर आपलं क्लीन करतो. तर एका ताईची कमेंट होती की वॉशिंग मशीनमध्ये कपडे निघतात का, किंवा मी पण घेतले तर कशी वापर, तर कपडे निघतात जे आपले रेग्युलर यूजचे आहेत ना ते निघतात. आणि व्हाईट कपड्यांचं मात्र काय होतं की इतर कपड्यांचे कलर त्याला लागतात, त्यामुळे व्हाईट कपडे टाकायची झाली तर सेपरेट, पण मी शक्यतो हातानंच धुते. बनियन वगैरे असतात ते आणि जे व्हाईट शर्ट आहे ते पण कसं हातानं धुतलं तर व्यवस्थित निघतात. मशीनमध्ये नुसते तेवढं टाकलं ना कॉलरला वगैरे साबण लावते मग टाकलं तर निघतं, पण इतके शर्ट आपण काय साठवून ठेवत नाही नुसती व्हाईट कपडे टाकायला, त्यामुळं तर कपड्यात न टाकता व्हाईट कपडे सेपरेट धुते. आणि साड्या पण ना बऱ्यापैकी मला वाटतं त्या मशीनमध्ये जरा त्या खराब होतात. साड्यांची लेस असेल म्हणा, खड्यांचं तर टाका येत नाही, प्लेन साडी असेल तर टाकू शकतो, पण मशीननं जरा लवकर साड्या फाटतात असं मी थोडा अनुभव घेतला आहे. का ही मशीन घेऊन ना एक दीड वर्ष झालं असेल, किंवा आता इथं उन्हाळ्या दिवाळीनंतर मला वाटतं दोन वर्ष पण होतील, नाही दिवाळीच्या अगोदरच हे दोन वर्ष होत आलेत ह्याला. तर मशीनसाठी लिक्विडच यूज करायचं, म्हणजे मशीन आपली व्यवस्थित चालते, खराब होत नाही. नाही आता पंधरा ऑगस्टच्या दरम्यानच मला वाटतं ती आलेली होती, तर आत्ता दोन वर्ष झाले असतील मशीनला. पण मशीन रो रेग्युलरच रोज लावतेच मी, असं नाही. काही कपडे हातानं धुवायचे, साडी शक्यतो मी आता हातानंच धुवून टाकते. आपली इतर पण कपडे काय असतात, सॉक्स रुमाल, ते पण हातानं धुवावं लागतात, ते पण हातानंच असतात. मग बाकीची एक दिवसाआड अशी मी मशीन लावते. आपले ना मॅक्सी परकर किंवा बेडशीट टॉवेल हे ही जी कपडे आहेत ती व्यवस्थित निघतात, मुलांची टी शर्ट नाईट पॅन्ट असे, आणि पावसाळ्यात सुकायला बरं पडतं. आणि फ्रंट लोडचे आहे त्यामुळं निघतात बऱ्यापैकी कपडे स्वच्छ निघतात त्यामध्ये पण. तर आता क्लिनिंगची सुरुवात इथं पहिले तर परवा हे केलेलं होतं, देवघरच अगोदर स साफ करायला मी घेतलं, देवघरापासूनच सुरुवात केली. हे जे ड्रावर होते ना ह्यातला सगळा पसारा अगोदर खाली काढून पुसून घेतला ड्रावर, आणि जे साहित्य असतं ना ते सगळं डबे छोटे हे छोट्या डब्यात ना जरा सेपरेट करून ठेवलं. धूप असेल, हळदी कुंकू वगैरे असेल आणि भस्म ते जे पूजेसाठी लागतं. आणि ड्रावरमध्ये कसं आपण किती जर व्यवस्थित ठेवलं ना परत पसारा होतो, म्हणून डब्यातनी ठेवलं, म्हटलं एवढा पसारा होणार नाही. तर असं दोन डब्यातनी काही कापूर छोट्या डब्यातनी धूप वगैरे ठेवलं.
आणि सोप हे पडदे धुवायला काढायचं होतं आणि खिडक्या खिडक्या साफ करायचं ना, घर घर साफ करताना सगळ्यात मोठा टास्क म्हणजे खिडक्या साफ करणं. जाळ्या वगैरे पण पटकन आपण ह्या महिन्याच्या महिन्याला काढत असतो, त्यामुळे इतक्या होत नाहीत. आणि महिन्याच्या महिन्याला काढलेलं बरं पडतं, जास्त होत नाहीत. त्या वाढत गेल्या ना वाढत जातात जास्त दिवस ठेवल्यामुळं. त्यामुळं महिन्यातून एकदा असं झाडं फिरवायला एक पाच मिनटंच लागतात, पटकन निघून जातात. आपल्याला इतर साफसफाई राहिली पण आपण फक्त जाळ्या तरी रेग्युलर काढल्या ना. आता पावसाळ्याच्या दिवसात थोडंसं लवकर होतात, सारख्या सारख्या म्हणजे ते काढावं लागतात, वातावरण असं कोंदट दमट असल्यामुळं. तर अगोदर सगळ्या जाळ्या काढून घेतल्या आणि सोप्या मागं ना थोडंसं राहतच तरी काढते. आठ दहा दिवसाला सोफा थोडा सरकवून झाडून घेतो पाठीमागनं. पण खिडकीमध्ये पण ना, खिडकी ही आता बाहेरच्या साईडला असल्यामुळे यामध्ये जरा धूळ राहतेच जरा. धूळ म्हणजे छोट्या त्या जाळ्या कचरा आणि खिडकीतला झाळ, खिडकी स्वच्छ करायची म्हणजे बराच वेळ खाते खिडकी. तर अगोदर सगळ्या जाळ्या काढून घेतल्या. फॅन मात्र आता मी बघितलं चेअरवरनं, तो काय माझ्या हाताला आलाच नाही, त्यामुळं परत सीडी आणून तो फक्त पुसून घ्यायचा. आता हा हॉल साफ करायला पण मी दोन दिवस घालवलेले होते. एकाच दिवशी सगळं मग आप आपल्या सगळी बा बाकीची कामावरून आपण हे साफसफाई करत घेतो आणि एका दिवशी लोड घेण्यापेक्षा रोज थोडं थोडं केलं तर ना होऊन जातं. तर हे पडदे पण धुवायसाठी काढले आणि मग पाईप वगैरे पण स्वच्छ पुसून लावून दिले आणि पडदं परत धुवून परत सुकल्यानंतर म्हटलं ह्याला लावूया. पाऊस होता, पडदं सुकणं एवढे ऊन नव्हतं सुकायला. आणि मशीनमध्ये पडदं टाकायचं झालं तर ना त्याच्या रिंगा बांधायला लागतात अगोदर आणि मग नंतर ते टाका. त्यापेक्षा हाताने निरम्यात घातलं आणि पटकन निघतं ते. तर हिड खिडकी पूर्ण स्वच्छ पुसून घेतली. आतमधल्या जाळ्या असतात त्यांना ब्रश, छोटा ब्रश हेअर डायसाठी आपण वापरतो ना, त्याच्या मदतीने सरकवून पुढं धूळ निघते. आणि ते खिडक्यातल्या आतलं म्हणजे ते खिडक्याचं चॅनल पुसायलाच वेळ जातो. ते साफ करून घेतलं की मग नुसतं खिडकी बाहेरच्या साईडला जरा धूळ राहते ते ते पण पुसून घेतलं. आता फॅन फक्त असाच झाडून घेतला कापडानं, ते काय माझ्या हाताला आलं नाही, त्यामुळं शिडी उंच शिडीवरनंच परत ते पुसावं लागते. त्यामुळं फक्त झाडून हात एवढा म्हणजे त्या हाईट कमी असली की हा प्रॉब्लेम होतो, पटकन हाताला काही येतच नाही. आणि ह्या ज्या भिंती आहेत ना, आता सोप्यावरती कसं इकडं तिकडं हात लागलेला असतो, त्यामुळं मी जाड नॅपकिन घेते आणि तो ओला करून घेते आणि पिळून चांगला पिळून घेते आणि मग असं ह्या भिंती पुसून घेते. मग इकडं तिकडं हात लागलेले काही डाग असतात ना ते स्वच्छ होतात. आणि दसऱ्यात तर हे माझं नेहमीच करते मी दरवर्षी, असं पण सणाला ना बऱ्यापैकी ज्या भिंती जेवढं हाताला येतं आहे ना आपलं तिथपर्यंतच ते घाण झालेलं असतात खरं तर, किंवा मॉप थोडासा पिळून मॉपनंसुद्धा मी भिंती पुसते.
म्हणजे ह्याच्यावरती जे डाग असतात ते निघून जातात आणि घराला कलर देऊन जरी भरपूर वर्ष झालं तरी ना मग ते खराब दिसत नाही किंवा आत्ताच कलर केला असं फ्रेश राहतं. आणि सोप्याच्या इथंच जरा बऱ्यापैकी ह्या भिंती खराब होतात आणि त्याचसोबत हे जे स्विच बोर्ड आहेत ते पण ते काय आपण रेग्युलर पुसतो ते एवढे खराब झालेले नसतात आणि हॉलचे जास्त होत नाहीत. किचनमध्ये जरा तेलकट वगैरे होण्याची शक्यता असते पण इतर काय ते होत नाहीत. नंतर नॅपकिन स्वच्छ पिळून आणि पाणी त्यामध्ये जास्त नाही राहत, फक्त ज पिळून व्यव जितकं पिळता येतं तेवढं पिळून घेते आणि अशा पद्धतीने सोप्याच्या मागचं वगैरे ते सगळं सगळ्या भिंती म्हणजे मी अशा क्लीन करून घेतल्या. भिंतीवरती डाग हे असलं ना काय होतं की आपण कितीही साफसफाई करा ते आपल्याला परत ते फ्रेश दिसत नाही त्यामुळं. आणि नंतर हे कवर वगैरे सगळं कवर परवाच धुतलेलं होतं मी, ते झाडून फक्त टाकलं. आता गणपतीच्या अगोदर हे धुवायला काढायचं परत, ज्यावेळी बाप्पा येणार आहेत तोपर्यंत. आता हे खूप अगोदर आपली साफसफाई चालू आहे, तर अगोदर हे सगळं झाडून पुसून घेतलं. तर साफसफाई केल्यानंतर घरामध्ये परत छान फ्रेश वाटतं आणि सणाला तर सफाई करावीच लागते, त्याशिवाय सण असल्यासारखं वाटत नाही. तर अशा पद्धतीने हॉल बऱ्यापैकी माझा झालता, फक्त यांचा एक टेबल राहिलेला, जिन्याखालचं पण सगळं साफ केलं, टी व्ही युनिट पण राहिलेलं ते आज केलं. तर नंतर आता उद्या म्हटलं किचन घेऊया, किचनला बराचसा वेळ जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.